पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त खासदार क्रीडा महोत्सवाअंतर्गत आज 75 सायकलपटूंनी 75 किलोमीटर सायकल रॅली काढली. कोल्हापुरातील सायकलपटूंनी कोल्हापूर ते निपाणी आणि परत कोल्हापूर अशी 75 किलोमीटरची सायकल फेरी काढून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अनोख्या पद्धतीनं मानवंदना दिली. या सायकल फेरीत सहभागी झालेल्या सर्व सायकलपटूंना खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते पदक आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 21 सप्टेंबर ते 25 डिसेंबर या कालावधीत खासदार क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. फिट युवा फॉर विकसित भारत असं ब्रीदवाक्य घेऊन देशातील सर्व जिल्ह्यांमध्ये हा क्रीडा महोत्सव होत आहे. कोल्हापुरात खासदार धनंजय महाडिक यांच्या पुढाकारानं क्रीडा महोत्सवाअंतर्गत विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज सायकल रॅलीचं आयोजन केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस असल्यानं 75 सायकलपटूंनी 75 किलोमीटर सायकल फेरीचं आयोजन केलं होतं. आज सकाळी 7 वाजता कोल्हापुरातील ताराराणी चौकाजवळून या रॅलीला सुरुवात झाली. खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते सायकल फेरीचा शुभारंभ झाला. ताराराणी चौक, शिवाजी विद्यापीठ, गोकुळ शिरगाव मार्गे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून ही रॅली निपाणीकडे रवाना झाली. या रॅलीत 6 वर्षांपासून 76 वर्षापर्यंतच्या सायकलपटूंचा सहभाग होता. निपाणी इथल्या हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या ठिकाणी कारखान्याचे अध्यक्ष MP Patil, उपाध्यक्ष पवनकुमार पाटील यांच्या हस्ते सायकलपटूंचा सत्कार झाला. यावेळी हलसिद्धनाथ कारखान्याचे संचालक प्रकाश शिंदे, जयवंत भाटले, राजेंद्र गुंदेशा, रावसाहेब फराळे, सुहास गुगे, सुनील पाटील, रामगोंडा चौगुले, भरत नसलापुरे, व्यवस्थापकीय संचालक आप्पासाहेब शिरगावे उपस्थित होते. 75 किलोमीटरचं अंतर पूर्ण करून ही सायकल रॅली पुन्हा कोल्हापुरात आली. दरम्यान शिवाजी विद्यापीठाच्या प्रांगणात रॅलीत सहभागी झालेल्या सर्व 75 सायकलपटूंचा खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकं तसंच प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोल्हापुरातील सायकलपटूंनी अनोख्या पद्धतीनं मानवंदना दिल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. हा उपक्रम अत्यंत प्रेरणादायी असून कोल्हापूर जिल्ह्यातील युवक, युवती आणि ज्येष्ठ नागरिक त्यातून प्रेरणा घेऊन फिटनेस वाढवतील अशी अपेक्षा खासदार महाडिक यांनी व्यक्त केली.
देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा 75वा वाढदिवस यावर्षी असल्यामुळं कोल्हापुरातील कोल्हापूर वेडे ग्रुप यांच्या वतीनं 75 सायकल रायडर्स हे 75 किलोमीटरची सायकल रॅली काढून त्यांना मानवंदना देण्याचं काम करतायत. मी या सर्व स्पर्धकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. यामध्ये 6 वर्षापासून 76 वर्षापर्यंतचे लोक आज या सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. सातत्यानं सायकल हा फिटनेसचा एक सर्वात चांगला क्रीडा प्रकार आहे हे आपण ऐकत होतो, परंतु आज इथं पाहिल्यानंतर त्याची खरोखर प्रचिती येते. एक आगळा वेगळा उपक्रम प्रधानमंत्री मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूर वेडे ग्रुपच्या वतीनं होतोय. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
सायकल वेडे कोल्हापूर या ग्रुपचे अध्यक्ष राम कारंडे, पांडुरंग माळी, जयदीप पाटील, अंकुश पाटील, इंद्रजित बागल, विवेक शिंदे यांनी या 75 किलोमीटरच्या सायकल रॅलीचं संयोजन केलं. या रॅलीसाठी खासदार क्रीडा महोत्सवाचे समन्वयक उमेश पाटील आणि भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष विश्वजित पवार यांचं मार्गदर्शन लाभलंय.